मुख्यमंत्री पदाबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल, अशी भूमिका शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केली. मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेतून माघार घेतली. त्यामुळे आता राज्यात भाजपचा मुख्यमंत्री होणार हे जवळपास निश्चित झालंय. या पार्श्वभूमीवर eknath shinde यांचे पुत्र आणि शिवसेना खासदार shrikant shinde यांनी आपल्या वडिलांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळाचा उल्लेख करत सोशल मीडियावर एक भावनिक पोस्ट लिहिली आहे. आपल्या पोस्टमध्ये shrikant shinde म्हणतात, मला माझे बाबा आणि आमचे शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा खूप अभिमान वाटतो. त्यांची महाराष्ट्र आणि तिथल्या जनतेशी असलेली अतूट बांधिलकी अतुलनीय आहे. त्यांनी अहोरात्र अथक परिश्रम केलेत. समाजातल्या प्रत्येक घटकाची निस्वार्थ सेवा करून त्यांचं प्रेम, विश्वास आणि प्रशंसा मिळवली आहे. ते स्वतःला CM म्हणजे कॉमन मॅन समजत. त्यांनी सर्वसामान्यांसाठी वर्षा बंगल्याचं दार उघडलं आणि जनसेवेत एक नवा इतिहास घडवला, अशा शब्दात shrikant shinde यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. eknath shinde यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीबद्दल बोलताना पुढे ते म्हणाले की कारकिर्दीच्या शिखरावर असताना त्यांची नम्रता आणि कर्तव्य भावना दिसून येते. आज त्यांनी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी आणि माननीय श्री अमित शहाजी यांच्यावर विश्वास ठेवून वैयक्तिक महत्वाकांक्षेपेक्षा युती धर्माचं पालन करत एक प्रगल्भ उदाहरण ठेवलंय. सत्ता आणि पद अनेकदा सार्वजनिक जीवनावर वर्चस्व गाजवत असतात. सत्ता भलाभल्यांना मोहात पाडते, पण शिंदे साहेब अपवाद ठरले. त्यांच्यासाठी जनसेवा आणि राष्ट्रनिर्मिती हे नेहमीच सर्वोच्च प्राधान्य राहिलं आहे आणि त्यांचा वारसा पुढील पिढ्यांना प्रेरणा देत राहील. गोरगरिबांना आशीर्वाद आणि सदिच्छा हीच शिंदे साहेबांची खरी संपत्ती आहे. खूप अभिमान वाटतो बाबा, असं shrikant shinde यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. eknath shinde यांनी बुधवारी दुपारी अचानक ठाणे इथे पत्रकार परिषद घेत मुख्यमंत्री पदाबाबत आपली भूमिका जाहीर केली. सर्वसामान्य शिवसैनिक हा मुख्यमंत्री व्हावा ही बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती. ती इच्छा पंतप्रधान मोदी यांनी पूर्ण केली. त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा जो घेतील तो शिवसेना म्हणून आम्हाला मान्य असेल. मी पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांना फोन केला होता, त्यांच्याशी संवाद साधला. मुख्यमंत्री पदाबाबत जो काही निर्णय होईल त्यामध्ये माझा कोणताही अडसर नसेल. भाजपचं नेतृत्व जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल, असं eknath shinde यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर त्या पार्श्वभूमीवरती shrikant shinde यांनी व्यक्त केलेल्या या भावनांना विशेष महत्त्व आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.